माल्हनगाव फाटा येथे भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी. मालेगाव येथील चाळीसगाव माल्हनगाव फाटा येथे मोटरसायकलचा भीषण अपघात झाला असून मालेगावकडून चाळीसगावकडे जात असताना हा अपघात घडल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले आहे. तर या अपघातामध्ये एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे वृत्त हाती आले आहे. मृत्युमुखी पडलेले चाळीसगाव तालुक्यातील न्हावे या गावातील लखन पानमल असे नाव असल्याचे समजते, तर दुसरे नाव तेजस शेलार असल्याची माहिती मिळते. माल्हनगाव फाटा येथील स्पीड ब्रेकरजवळ अज्ञात वाहनाने धडक दिली असल्याची माहिती उपस्थितांकडून सांगण्यात येत आहे. तर या घटनास्थळी पोलीस प्रशासनाने लगेच धाव घेताच घटनेची सखोल चौकशी करून पुढील तपास सुरू आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.